नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. सौर प्रकल्पांतून डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा शंभर टक्के वीज उपलब्ध होईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिल्लीत नीती आयोगाच्या बैठकीत दिली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून सोळा हजार मेगावॅट क्षमतेच्या प्रकल्पांपैकी चौदाशे प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. तसेच राज्यातील शंभर गावांत सौर ग्राम योजना सुरू असून याचा फायदा नागरिक आणि शेतकऱ्यांना होत असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिली आहे. शेतीला प्रोत्साहन आणि शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी दरवर्षी पाच हजार कोटी रुपये याप्रमाणे पाच वर्षांत पंचवीस हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्याची घोषणा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शनिवारी केली. शेतकऱ्यांचे जीवन सुरळीत होण्यासाठी सहा महिन्यात पन्नास धोरणात्मक निर्णय घेण्यात आले आहे, असंही त्यांनी सांगितलंय. प्लास्टिकमुळे प्रदूषण तर होतंच, मात्र पावसाळ्यात शहरांमध्ये प्लास्टिकमुळे पाणी तुंबून पुरासारखी परिस्थिती निर्माण होते. राज्यात संपूर्ण प्लास्टिक बंदी होणं काळाची गरज आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून लवकरच राज्यात संपूर्ण प्लास्टिक बंदीबाबतचा निर्णय घेऊ, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी दिली आहे. पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील बोरी बुद्रुक येथे नवीन कृषी धोरणाअंतर्गत नवीन वीज उपकेंद्राचे भूमिपूजन आणि शेत जमीन मोजणी प्रकल्पातील क पत्रक वाटप उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते करण्यात आले. या वीज प्रकल्पामुळे परिसरातील शेकडो वाड्या वस्त्या आणि छोट्या गावांच्या विजेचा प्रश्न सुटणार असून शेतीसाठी नियमित वीजही उपलब्ध होणार आहे. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स एम I T पुणे यांच्या वतीनं प्रयाग अक्का कराड यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार पाच महिलांना देण्यात आलाय. निरपेक्ष भावनेनं काम करत समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या बडोदा संस्थानच्या महाराणी आशाराजे गायकवाड, ज्येष्ठ समाजसेविका भारती ठाकूर, डॉक्टर बिन्नी सरीन, बद्रीनाथ धाम येथील शिक्षिका दमयंती जितवान आणि आळंदी येथील रमाबाई किसन महाराज साखरे या पंचकन्यांना प्रयाग अक्का कराड समर्पित जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी पी एफ खात्यात जमा केलेल्या रकमेवर आता आठ पूर्णांक पंचवीस टक्के व्याज दिले जाईल. अर्थ मंत्रालयानं यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेला मान्यता दिली असून आता व्याजाची रक्कम देशातील सात कोटींहून अधिक कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात हस्तांतरित होणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमक्यांना न जुमानता ॲपल भारतात आयफोनचं उत्पादन सुरू ठेवेल असं मीडिया रिपोर्टनुसार कळतंय. भारतातील आयफोनच्या उत्पादनामुळे भारतीय कर्मचारी आणि कंपनीला मोठा फायदा होत असल्यानं ॲपल भारतात उत्पादन सुरूच ठेवणार आहे. ॲपल त्यांच्या सत्तर टक्के आयफोनची भारतातून निर्यात करेल.
भारतातील लोकांना लवकरच सॅटेलाईट इंटरनेट मिळणार असून एलॉन मस्क यांच्या स्टारलिंकसह अनेक उपग्रह कंपन्या काही दिवसांत भारतात त्यांच्या सेवा सुरू करणार आहेत. स्टारलिंक भारतात सेवा सुरू करण्यासाठी इनस्पेसकडून मंजुरीची वाट पाहत आहे. स्टारलिंकसह इतर कंपन्यांचे लक्ष त्यांचे वापरकर्ते वाढवण्यावर असल्यानं भारतीयांना कमी दरात डेटा मिळणार आहे.
या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.